च्या पाठ्यपुस्तकामधील एक नाट्य मले बाजाराला जायचं बाई याच्या लेखिका प्रभा रमेश बैकर यांचं हे नाटक आवडलं आणि आपण ते सादरीकरणसुद्धा केलं आणि उत्तम असं ते नाटक ईश्वरी, कल्याणी या दोघींच्या गटांनी ते सादर केलं होतं आणि हे ज्यांनी ते नाटक लिहिलं त्यांना ते फार आवडलं होतं. तर आपल्या सर्व मुलांचं ते कौतुक त्यांनी केलं होतं. त्याच नाटककार लेखिकांनी म्हणजेच प्रभा बैकर यांनी त्यांच्या अगदी सुरुवातीच्या काळातल्या म्हणा, त्यांनी लिहिलेल्या सत्कार्याचे फळ, सप्तरंगी नाटिका, अशी एक गुरुपौर्णिमा आणि आनंद मेळा प्रभा बैकर हे चार पुस्तकं अगदी आउट ऑफ प्रिंट झाली असताना सुद्धा त्यांच्याकडं एक एक प्रत शिल्लक होती त्यांच्याकडं. तर त्या पुस्तकांची झेरॉक्स करून त्यांनी आपल्या शाळेतील लेकरांना या नाटकाचे प्रती पाठवले आहेत. बघा, एखाद्या लेखकाला त्यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं जर तुम्ही मुलांनी प्रत्यक्ष चित्रण केलं, प्रत्यक्ष नाटक सादर केलं तर किती आनंद होतो. आणि त्याचाच प्रत्यय म्हणजे आज आपण त्यांनी पाठवलेले हे चार वेगवेगळे पुस्तकं आपल्याला मिळाली. बघा, आपण एक छोटीशी कृती केली पण त्या बदल्यात आपल्याला किती चार पुस्तकं मिळाले. असंच असतं, आपण ओंजळभर पेरलं की किती मोठं धान्य मिळतं शेतामध्ये. तसंच आहे, आपण हे छोटीशी कृती केली आणि त्या बदल्यात आपल्याला चार पुस्तकं मिळाले. त्यांचे खूप खूप आभार.